नमस्कार श्रोते हो, Sahityachya Rangchhata या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक खूप खूप स्वागत. सून बनून तर बघा ही एक कथा मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. कथा लिहिली आहे धनेश्वरी यांनी. चला तर मग लेखिका नेमकं काय म्हणत आहेत ऐकूयात. सारिकाच्या लग्नाला नुकतेच दोन वर्ष पूर्ण होऊन तिसरे वर्ष लागले होते. एम बी एच्या द्वितीय वर्षात असताना समाजबंधनाला महत्त्व देऊन तिच्या माहेरच्यांनी सांगून टाकलं होतं, द्वितीय वर्ष आणि पुढे काय शिकायचं असेल ते सासरी. समाजाचा विरोध करणं एक वेळ सोपं असतं म्हणा, पण आपल्याच माणसांचा विरोध म्हणजे आत्मदहन अनुभूती. त्यामुळे एम बी एचे द्वितीय वर्ष पूर्ण न करता सारिकाने लग्न करण्याचे ठरवले. पुन्हा चांगलं स्थळ नाही मिळणार, लग्नात जमलं नाही तर वय निघून गेल्यावर काय फायदा? अहो, पण एक वर्षाने कुठं काय बिघडणार होतं? शेवटी लग्न घटिका जवळ आली. लग्न आटोपले. नकटीच्या लग्नाला सतरा विघ्ने म्हणतात, तसेच काहीसं शिक्षण पूर्णत्वास सारिकाच्या आयुष्यात लग्न आणि त्यानंतर काही कारणांमुळे आडकाठी निर्माण झाली. पै पाहुणे आणि सत्यनारायण या कारणांमुळे परीक्षा देता आली नाही. त्या दिवशी डोळ्यातली आसवं लपून खोटं स्मित करून घरभर वावरली. रात्री मात्र बंद खोलीत पदरात तोंड खुपसून खूप रडली. अश्रूंचा ताबा सुटून बांध वाहिला खरा, पण अश्रू गाळून तरी काय उपयोग? सारिकाच्या संसाराला सुरुवात झाली. माहेरची सासरची सर्वच खुश. मुलगी सुखाने नांदते म्हणून माहेर सुखात, सून आज्ञाधारक म्हणून सासर सुखात. सहा महिने झाले लग्न समारंभामुळे राहिलेले विषय आता देणार होती. त्यातच प्लेसमेंट पण सोबत चालू होत्या, पण घरच्या रगाड्यात प्लेसमेंटला काही बसता आलं नव्हतं. एक दिवस मैत्रिणीच्या फोर्समुळे फॉर्म भरला आणि शॉर्ट लिस्टमध्ये पण नाव आलं. पॅकेजही सुखावणारं होतं. शॉर्ट लिस्ट कॅन्डिडेटमध्ये आपलं नाव पाहून ती भारावून गेली. ही गोष्ट कोणाला तरी सांगावी म्हणून आईला फोन केला. अगं आई, मी सिलेक्ट झाले, पॅकेज पण छान मिळालं, कॉंग्रॅच्युलेशन्स या शब्दाचं ती वेट करत होती. तोवर आई बोलली, कशाला हवाय जॉब? सासूबाईंना विचारलं काय? अगं सासरच्यांच्या इच्छेविरुद्ध काही करू नये ग, लोक नावं ठेवतात. सारिकाला प्रश्न पडला, लोक नावं का ठेवतील? मी काय चुकीचं वागले? शिक्षण होणं ही चूक आहे की इंडिपेंडंट होणं ही चूक आहे? अशीच बावरलेल्या अवस्थेत असताना निराशेत घरी परतली. सोफ्यावर चहा पीत सासरेबुवा बसले होते. सारिका घरात येताच त्यांनी घड्याळात पाहिलं. सुनबाई, दोन बिस्किटं दे आणून म्हणून सांगितलं. सारिकाने बिस्किटाची प्लेट समोर मांडली. तोच सासरेबुवा कठोर शब्दात बोलले, झाली ना सेकंड सेमिस्टर, आता पुढच्या तयारीला लागा. सारिकाला वाटलं पुढची तयारी म्हणजे प्लेसमेंट, जॉब. सारिका बोलली, हो बाबा, आजच शॉर्टलिस्ट झाले, पॅकेजही छान आहे. हे ऐकताच सासरे बुवा भडकले. आता हेच करायचं राहिलं काय? आजपर्यंत या घरातल्या बायका उंबरठ्याच्या बाहेर नाही आणि तुम्हाला जॉब करायचं म्हणताय. या घरात बायका धंदा नाही करत. सुमती, समजवा नीट, इथं नातवंडाचा तपास नाही आणि नोकरीचे डोहाळे लागले. असे म्हणत सासरे ताडकन उठून गेले. सारिकाचा आनंद क्षणात विरला. तिला कळून चुकले होते जीवनाची वाट चुकली आहे. मग सर्व मनातील इच्छेचं मातेरं करत स्वतःला समजावत संसाराची गाडी ओढत होती. आजी सासूची आंघोळ, स्वच्छता करणे, घरातली कामे आटोपणी, ननंद, सासरेबुवा आणि नवऱ्याची मर्जी राखणे, हे सर्व करता करता स्वतःच्या इच्छा आकांक्षांचं दहन केलं होतं. आज लग्नाला दोन वर्ष पूर्ण झाले होते खरे, पण आयुष्य खूप बदलून गेलं होतं. सासरेबुवांना सुखावणारा घराला वारस मिळाला होता. ननंदबाईंना हुकूमत चालवायला छान दासी मिळाली होती. घरात खाणे पिणे, झोपणे आणि चुगल्या करणे हा काय तो ननंदबाईंचा छंद होता आणि त्यांचा तो स्वभावच बनला होता. त्यात त्यांची काही चूक नाही, सामाजिक सत्य परिस्थिती आहे. आज बाळाचं बारसं आणि ॲनिव्हर्सरी सोबतच होती. सर्व पाहुणे मंडळी जमली होती. बाळाच्या नामकरण सोहळ्याच्या वेळी थोडासा उशीर झाला. पंडित ओरडले, मुहूर्त टळत चालला आहे, लवकर करा. यावर प्रचंड बोल लावले गेले आणि सासूबाई बोलल्या, अहो थांबा जरा, दोन मिनिट दोन सेकंड उशीर झाल्याने तुम्हाला फरक पडतो, पण उशीर होऊ नये म्हणून का कोण स्वतःची जबाबदारी ओळखून काम करत नाही? तुम्हाला सर्व हातात हवं असतं आणि तुला सतत नावं ठेवण्याची, बोल लावण्याची सवय लागली आहे. पण सून ही घरची लक्ष्मी असते, तिला पण भावना असतात, इच्छा असतात, या सर्व मारून जगावं लागतं. एकदा सून बनून तर बघा, मग जाणीव होईल. सोपं काही नसतं. एका घरातून आपल्या माणसांना कायमचं तोडून अनोळखी घराला आपलं मानणं, सुनेने हे करायला हवे, सुनेने ते करू नये, या गोष्टीची यादी बनवून तयार होतात. पण मी असे वागायला हवे असे का कोणी करत नाही? सुनेला कठपुतली समजू नका, तिचं स्वातंत्र्य हिरावून घेऊ नका. मी, माझ्या सासूबाई, त्यांच्या सासूबाई आणि आज ही सारिका, पिढ्यान पिढ्या आज कुप्रथांच्या विळख्यात अडकून जीवन जगत आहोत. आमच्या घरच्या बायका हे करत नाही, पण आमच्या घरातील बायका कुठेही कमी नाही, सर्व करू शकतात हे बोलून जास्त गौरवास्पद ठरू शकतं नाही का?
सासूबाईंच्या या रिॲक्शनमुळे सर्वांनी सारिकाची माफी मागितली व म्हणाले, आम्ही बदललो, तुम्हीही बदला. जुने विचार मागे सारा, नवीन विचारांतच अर्थ खरा. धन्यवाद मित्रांनो. स्टोरी आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.